कुठल्या कुठल्या गावावरून आलाय आपण?
आम्ही तुळजापूर आलो.
तुळजापूरवरनं. पहिल्यांदा आला हो का?
पहिल्यांदा आलो बाजारात.
कसा आहे बाजार?
बाजार मोठा आहे, चांगला बाजार.
मोठा आहे, चांगला आहे बाजार. बरं, ठीक आहे. मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज दिनांक आहे 30 नोव्हेंबर 2025. मी सांगोला बाजारात आलेलो आहे आणि इथल्या गाभण मशीनच्या किमती असतील, वेलेल्या मशीनच्या काय किमती असतील, लहान रेडे असतील, यांच्या किमती आपण शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट करून माहिती घेणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काय सांगताय मालक हिचं? काय सांगताय किंमत?
हिनं 25 सांगतो.
25 का? बरं, किती महिन्याचे, वर्षाची काही? 8 महिन्याची आहे. मालकाने सांगायची किंमत 25,000 रुपये सांगितलेली आहे. चेहरा वगैरे बघून घ्या. थोडं चालवून दाखव. बरं, सोडायची काय सांगताय?
20च्या आसपास.
20च्या आसपास का? ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
96 89 55 45 25.
96 89 55 45 25. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या रेडी तुम्ही. अशी जर रेडी घ्यायची झाली तुम्हाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय मालक हे रेड्याची किंमत?
काय 55,000 सांगतो.
बरं, 55,000 रुपये सांगतो म्हणते रेड्याची किंमत. कसं आहे दाताला? कसं आहे दाताला?
चार दात.
चार दात आहे म्हणतेत. बरं, तुम्ही बघून घ्या. सोडायचं काय सांगताय? हिशोबात सोड चाल. बघून घ्या, दाताला चार दात आहे रेडा. 55,000 रुपये सांगायची किंमत सांगितलेली आहे. व्यवहाराला मालक काय तर कमी करतो म्हणले. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या मालक.
87 67 54 22 32.
87 67 54 22 32. जरा वडा अजून एकदा बघून घ्या रेडा तुम्ही. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा घ्यायचा झाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बस बस, बघून घ्या. कुठलं गाव आपलं? महाळुंग. हां, ठीक आहे, चालेल. काय सांगता हिचं? 60 का? किती वेळा ही? तिसऱ्यांदा आहे. बघून घ्या, बोरीमध्ये येते. 60 सांगितलेली आहे. कशी विलेली आहे का आपण आहे कशी काय? खाली रेडी आहे का? तिसऱ्यांदा आहे, बघून घ्या, खाली रेडी आहे. ही बोरीमध्ये येते म्हैस. दाताला कशी आहे ही? जुळलेली आहे. बरं, सोडायचं काय सांगताय? 55 लाख. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या. 97 66 16 28 32. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. बोरीमध्ये येते म्हैस, खाली रेडी आहे. आता दुधाला किती चालू आहे? चार चार का? बरं, ठीक आहे, बघून घ्या. की अशा पद्धतीची म्हैस जर घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. पाहुणं, काय सांगताय हो हिचं? हिचं काय सांगताय?
हिचं 90,000.
बरं, किती वेळा ही?
हे तिसऱ्यांदा वेले.
वेलेली आहे का? तिसऱ्यांदा वेलेली आहे म्हणते मालक. 90 सांगायची सांगितलेली आहे. ठीक आहे. दाताला कशी आहे आता ही?
जुळले.
जुळलेली आहे का? आता दुधाला किती चालू आहे?
4-4 लिटर आहे.
4-4 लिटर आहे म्हणते. दाताला जुळलेली आहे. हो हो हो. सोडायची काय सांगताय मालक? सोडायची काय सांगताय म्हणलं?
तुझं व्यवस्थित या.
व्यवस्थित का? जरा थोडं कास ही करता का जरा ते? हां, राहू द्या, राहू द्या. दिसली दिसली, बघून घ्या. हिशोबात सोडू म्हणते. मोबाईल नंबर द्या मालक आपला.
93 22 83 84 33.
93 22 83 84 33. कास वगैरे बघून घ्या. खाली काय रेडा रेडी? रेड आहे खाली. तर ज्यांना कोणाला अशी ही म्हैस घ्यायची असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
10.
1.10. किती वेळा ही?
दुसऱ्यांदा आहे.
वडा वडा जरा थोडं पुढं. मालकाने सांगायची किंमत 1.10 सांगितलेली आहे. दुसऱ्यांदा आहे म्हणते. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला?
5-6 दिवस टाइम आहे.
हा, 6 दिवस घेईल.
6 दिवस, 6 दिवस.
ठीक आहे. दाताला कशी आहे आता ही?
दाताल कट दाताल.
कडदात आहे का? तरी पहिल्या रोला किती चालली आहे दुधाला?
पहिला रोला 4-4 लिटर निघले बघा.
बरं, ठीक आहे. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
व्यवहाराला बसल्यावर कमी जाता.
हिशोबात काय तर पुढं मागं करचाल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
98 50 97 54 76.
98 50 97 54 76. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे की अशी जर म्हैस घ्यायची झाली तुम्हाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघून घ्या. काय सांगता हिचं?
90,000.
90. किती वेळा ही?
पहिल्यांदा.
पहिला रूममध्ये येते. ठीक आहे. वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला?
15 दिवस.
15 दिवस घेईल का? दाताला कशी आता?
900.
चौशी. सोडायची काय सांगताय?
80,000.
80. त्याच्या आतमध्ये काय करचाल का अजून? शेतकरी का आपण? कुठलं गाव?
900.
तावशी. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
98 60 73 57 33.
98 60 73 57 33. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या अशी पहिल्या रूममध्ये जर म्हैस घ्यायची झाली शेतकऱ्याची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. हां, थांबा एक मिनिट. काय सांगताय हिचं मालक?
85,000.
85,000. ठीक आहे, बघून घ्या. किती वेळा ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला?
अजून 8 दिवस.
8 दिवस घेईल का? तरी पहिल्या रोल किती चालली आहे?
4-4 लिटर.
4-4 लिटर. दाताला कशी येते ही?
कडदात करते.
कडदात करते. ठीक आहे. सोडायची काय सांगताय?
सोडायला होईल व्यवहाराला कमी जादा.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
83 29 07 50 50.
83 29 07 50 50. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. वाटा तिकडे. 60,000 रुपये सांगायचे सांगितले. किती वेळ ही? पहिल्या मध्ये येते. वडा जरा कास वगैरे दाखवू. पहिल्या मध्ये आहे, बघून घ्या. तरी वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला? आठवडाभर घेईल का? ठीक आहे, चालते. दाताला कशी असेल?
सायदा ते.
बरं, ठीक आहे. साधा ते म्हणते. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
50 पर्यंत.
50पर्यंत. शेतकरी का आपण?
हां.
कुठलं गाव?
चिकमहूद.
चिकमहूद. बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर आपला.
91 72.
91 72 64 79 91.
64.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी पहिल्या रूममध्ये इथे ही. तर ज्यांना कोणाला अशी घ्यायची झाली, बघून घ्या तुम्ही कास वगैरे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
1.20 सांगतो.
21. किती वेंदा ही?
तिसरा आहे.
तिसऱ्यांदा वेलेली आहे का आपण आहे?
वेलेले.
काय खाली?
रेडी.
खाली रेडी आहे, तुम्ही बघून घ्या. तिसऱ्यांदा वेलेली आहे. दुधाला किती चालू आहे आता हे?
7 लिटर चालू दोन टाइम.
7 लिटर चालू आहे दोन टायमाचं. ही जी एवढी किंमत काय सांगितली हो?
बस, प्युअर पंढरपूर.
प्युअर पंढरपूर येते म्हणते जातीला.
हा.
चेहरा वगैरे बघून घ्या. ठीक आहे. आता दुधाला किती चालू आहे म्हणलं?
7 लिटर चालू दोन टायमा.
7 लिटर चालू आहे. सोडायची काय सांगताय?
देऊ की काय ते कमी.
हिशोबात सोड चाल.
होय.
पलीकडली आपली जाय का?
आपल्याकडले तिची 90 सांगतो.
हिचं काय सांगताय? 90. खाली काय रेडा रेडी?
रेडी आहे खाली.
बरं, किती वेंदा ही?
ही पहिल्यावर आहे.
पहिल्या रूममध्ये येते. दाताला कशी आता ही?
दाताला चौशे.
चौशी.
हा.
ठीक आहे. हिचं सोडायचं काय सांगताय?
ही सोडायचं 75 देऊ फायनल.
75 पर्यंत फायनल.
हां.
आणि ही कशी आहे म्हणलं दाताला?
जुळली त्यात.
जुळलेली आहे. बरं, ठीक आहे. दोन्ही आपल्याकडलेच आहेत.
आपल्याकडे काशेगाव.
कुठलं गाव आपलं? कासेगाव. शेतकरी का व्यापारी आपण?
व्यापारी.
व्यापारी. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
या.
हा.
7972 28 46 63.
7972 28 46 63. अशा शिंगोळमध्ये जर म्हशी घ्यायची झाल्या, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. दोन्ही पण वेलेलेच आहेत. तिला म्हणजे जागेवर फिरताना दाखव. पासाड का? किती वेंदा आहे मला ही?
तिसऱ्या.
दुसऱ्यांदा आहे का? बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
10-12 दिवस.
10-12 दिवस गेल का? तुम्ही बघून घ्या. ठीक आहे. तर पहिल्या रोला किती चालली दुधाला?
3-3.5 चाललंय.
3-3.5 चाललेली आहे का? बरं, सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली किंमत हिशोबात करायचं.
सोडू काय तिकडे तिकडे करू.
कुठलं गाव आपलं?
आमचं उपळ वैरा.
उपळ वैराग. शेतकरी का व्यापारी आपण?
नाही, शेतकरी.
शेतकरी का? ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर. सांग, मोबाईल नंबर असला तर द्या.
आपण देऊ नको तुम्हाला लगड.
बरं, अंकुश
आहे का मोबाईल नंबर? काढा लागतंय का जरा? काढा लागलेत नंबर ती.
2 मिनिट.
हिचं काय सांगताय?
त्याचं होय, त्याचं एकदा सांग.
1.10. किती वेंदा ही?
तिसऱ्या.
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? बरं, ठीक आहे, चालतंय. खाली काय रेडा रेडी?
काल लीड झाले काल.
बरं, बाहेर जरा मार रे माग.
आज हा, या रात्री येले.
आता रात्री येलेली, आता चिकावर आहे का?
आता रात्री गेले.
बरं, 2 वाजता येलेली.
2 वाजता जार वगैरे समजा ओके केलं.
बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या.
हा हा तुडू वासराला.
तोडवील वासराला. एकच मिनटं.
असं जाता होत नाही मारत.
राहू दे, राहू दे, राहू दे.
दम.
जागेवर मी दाखवतो एक मिनिट. रात्रीच वेलेली आहे म्हणते. ठीक आहे. हिची सोडायची काय सांगताय? हिची सोडायची काय सांगताय काय हे?
बघू की इकडे तिकडे करू.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर दे बाहेर, चल.
93 099
93 099
38 18 0.
38 18 0.
हा.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. अशी वेलेली आणि गाभण म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. खाली रेट.
म्हणजे 85 सांगतो.
85 का? किती वेंदा ही?
पहिला रोज आहे.
पहिल्या रूममध्ये येते. मालकाने सांगायची किंमत 85 सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
हा, एक 5-6 दिवस टाइम आहे.
5-6 दिवस घेईल का? दाताला कशी आहे आता?
दोन दाते.
वडा जरा थोडं कास वगैरे दाखवू आपण. बघून घ्या कास वगैरे.
ठीक आहे. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
सांगायला 85 सांगतो.
सोडाला सोडाला.
सोडायला 70 आलं तर सोडू.
70 आलं तर सोडू. बरं ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
8.
हा.
86 60.
86 60.
38.
38.
83.
83.
58.
58. लावा. बघून घ्या म्हैस तुम्ही, पहिल्यावरमध्ये येते. जर अशी कोणाला म्हैस घ्यायची झाली पहिल्यावरमध्ये, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आलं की?
75 सांगतोय बा.
बरं, किती वेंदा ही?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. बरं, दाताला कशी आहे आता?
दाताला चौशे.
चौशे. मालक चेहरा इकडे करा.
ए आलेला इकडे.
चेहरा इकडे करा मालक. ठीक आहे. पहिल्या रोला किती चालली तरी दुधाला?
पहिलं 3.5-4 लिटर पिळे बा.
3.5-4 लिटर पिळलेली आहे. तरी व्यायला साधारण किती टायमिंग आहे म्हणलं?
वेळेला आहे 10-12 दिवस राहिले बा.
10-12 दिवस गेल का? बरं, सोडायचं काय सांगताय? सांगायची सांगितली.
हे 62ला द्यायची बा.
62ला. बरं ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
95 29.
95 29.
64.
64.
24 02.
24 02. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली खात्रीशीर, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कुठलं गाव आपलं?
बेंबळे.
बेंबळे. बरं ठीक आहे, चालते. तुम्ही बघून घ्या. किती?
70,000 रुपये.
70 का? किती वेंदा ही?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा का? थोडं वाटतंय पुढं, म्हणजे जरा काच दाखवू. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
10-12 दिवस टाइम आहे.
10-12 दिवस घेईल का? कास वगैरे बघून घ्या. तिसरा आहे म्हणला ना? बरं, दुसऱ्याला किती चालली दुधाला?
4.5 4.5 पिळली बघा.
बरं, दाताला कशी आहे आता?
कडदात आहे.
कडदात. बरं, सोडायची काय सांगताय तरी?
होईल कमी जास्त काय.
व्यवहाराला करचाल. ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. मला मोबाईल नंबर द्या आपला.
99 21.
99 21.
07.
07.
79 24.
79 24. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे की अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगता हिचं?
80,000.
80,000. किती वेंदा आहे?
पहिल्यांदा.
पहिला रूममध्ये चार दात आहे म्हणते. व्यायला साधारण किती टायमिंग आहे? 8-10 दिवस घेईल का? कास वगैरे बघून घ्या. थांब जरा एक मिनिट. ठीक आहे. सोडायची काय सांगताय?
कमी 60ला.
हां.
75.
75. बरं ठीक आहे, चालते, बघून घ्या. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
97.
97.
66.
66.
03.
03.
92 39.
92 39.
39.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिल्या रूममध्ये येते. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. काय सांगताय मालक हिचं? काय सांगताय? 1.21. किती वेंदा ही?
31.
नाही नाही, वेत किती आहे हिचं?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. खाली काय रेडा? रेडी रेडा आहे. तुम्ही बघून घ्या. दाताला कशी आहे आता?
दाताला आता संपले.
ओ हो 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 हो, दाताला संपलेली आहे म्हणते. कास वगैरे बघून घ्या. ठीक आहे. वेत किती आहे म्हणलं? तिसरं ना? दुसरं. आता दुधाला किती चालू आहे?
7-8.
7-8 लिटर आहे का? बरं ठीक आहे. सोडायचं काय सांगताय? व्यवहाराला कर चाल. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या. 99 21 22 75 12. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. अशी विलेली जर म्हैस कोणाला घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय मालक हिचं?
65,000.
65,000. किती वेंदा ही?
किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे का? बरं, ठीक आहे. वेळा साधारण किती टायमिंग आहे हिला?
10-15 दिवस.
15 दिवस गेल का? मोठ्यानं बोल जरा. ठीक आहे. तरी पहिल्या रोला किती चालली आहे दुधा?
8.
8 लिटर चाललेली आहे. बरं, दाताला कशी आहे आता?
त्याला सगळ्यात
दाताला 6 दात आहे. ठीक आहे, बघून घ्या तुम्ही. सोडायची किंमत काय सांगता? सांगायची सांगितली, कमी जास्त करचाल व्यवहारला.
कमी जास्त करू.
ठीक आहे, ओढ जरा अजून एकदा तिकडं, तुम्ही बघून घ्या. मोबाईल नंबर द्या मालक आपला.
86 0 55 222 98.
86 0 55 222 98. ओढा जरा तिकडं, बघून घ्या. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. एक मिनिट, एक मिनिट, तिकडे ओढू द्या. तर मग हां, ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालते. कुठल्या कुठल्या गावावरून आलाय आपण?
आम्ही तुळजापूर आलो.
तुळजापूरवरनं. पहिल्यांदा आला हो का?
पहिल्यांदा आलो बाजारात.
कसा आहे बाजार?
बाजार मोठा आहे, चांगला बाजार.
मोठा आहे, चांगला आहे बाजार. बरं, ठीक आहे, चालते, बघून घ्या. त्या म्हशीची आपण किंमत ती विचारलेली आहे, मालकांकडून कॉन्टॅक्ट नंबर पण घेतलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय किंमत?
हिजे 90,000.
हां, 90 का? किती वेळा आहे मालक ही?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. बघून घ्या, मालकाने 90,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. ठीक आहे. तरी वेळेला साधारण किती टायमिंग आहे?
यायला 10 दिवस आहे.
10 दिवस घेईल का? चेहरा वगैरे बघून घ्या. तरी दुसऱ्या वेळेला किती चालली आहे दुधाला?
दुसऱ्या येताना चालली 5.
5 लिटर चाललेली आहे. कुठलं गाव आपलं?
शेटफळ.
शेटफळ. शेतकरी आहे आपण?
हा, शेतकरी हा.
बरं, केवढा बरं फायनल केवढ्याला सोडचाल? काय फायनल केवढ्याला सोडचाल?
80ला सोडू.
बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
होय, घ्या की.
घ्या, सांगा.
95 79
95 79, मारा जरा.
34 31 00.
34 31 00. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
हो.
ही अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.